आणि तपास झालाच पाहिजे. आणि जर त्यातनं निष्पन्नही हे झालं की अशा प्रकारचं अपंगत्वाचं सुद्धा खोटं प्रमाणपत्र, तर मग ते संबंधित देणाऱ्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. पहिलं Lal Bahadur Shastri National Academy of ॲडमिनिस्ट्रेशनचं पत्र आहे आणि असं दिसतंय की त्याच पत्राला धरून, म्हणजे मराठीतला चांगला शब्द आहे अनुषंगून, इथे महाराष्ट्र शासनाच्याही सामान्य प्रशासन विभागाने पत्र दिलंय की पूजा खेडकरचा प्रशिक्षण कालावधी, पुन्हा मराठी नेमका शब्द तो परिवीक्षाधीन, हा आत्ता स्थगित ठेवून तिला सांगण्यात आलंय की 23 जुलै पूर्वी अकॅडमीमध्ये तिने दाखल व्हावं. तर मुळातच हा सगळा प्रकार अतिशय गंभीर तर आहेच. इथे मला दिसतंय की त्या गांभीर्यानुसारच पुढची पावलं सरकार नीट उचलतंय. तेव्हा अजून तिचा प्रशिक्षण कालावधी चालू आहे, त्याचा कायदेशीर अर्थ होतो की ती सेवेमध्ये अजून कायम झालेली नाही, कन्फर्म. सेवेमध्ये जर कायम झाली तर त्या व्यक्तीला लागू कायदे आणि नियम वेगळे आहेत, पण अजून प्रशिक्षण चालू आहे, तर नियमानुसार प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर एक रीतसर आदेश येतो सरकारचा आणि मग तुम्ही सेवेत कायम होता. तर तसं न होता आत्ता ते एक प्रकारे त्याला शब्द निलंबित ठेवणे आणि तिला सांगण्यात आले की आता अकॅडमीमध्ये दाखल व्हा. तेव्हा अकॅडमी, केंद्र सरकार, त्यातलं हे येतं Department of Personnel and Training, कार्मिक विभाग, आणि त्यानुसार राज्य सरकार यांनी सुद्धा आत्ता उचललेलं पाऊल योग्य आहे. माझं फक्त म्हणणं आहे की आता हे नीट कायदेशीररित्या तडीस नेलं पाहिजे, हे कुठे अर्ध्यावर थांबता कामा नये आणि अर्थातच कुठल्याही प्रकारचे तऱ्हातऱ्हांचे दबाव इथे काम करता कामा नये. तिथे कायदा, साक्षी पुरावे, कागदपत्र यांनीच दूध का दूध और पाणी का पाणी झालं पाहिजे. तर माझं या निमित्ताने माझं म्हणणं आहे, माझी विनंती आहे, माझा आग्रह आहे की मग आता केंद्र सरकार आणि लालबहादूर शास्त्री अकॅडमी यांनी आपला तपास या एका प्रकारापुरता न ठेवता अशा प्रकारे आत्तापर्यंतही दुसऱ्या कोणी कुठे नियमांचे गैरफायदे घेऊन निवड झाली का असा सुद्धा तपास केला जावा अशी माझी विनंती. त्यातला आजच्या तारखेला अजून मी तडा गेलाय हे अजून विधान नाही करणार, पण प्रकार काळजीचा आहे आणि याचा निष्पक्षपणे कठोर तपास होऊन त्याच्या एका योग्य निष्कर्षाला जर पोचलं नाही तर मात्र तडा जाईल.
आणि मीही मानतो की ही UPSC ही अजून तरी देशाची एक विश्वासार्हता असलेली इन्स्टिट्यूशन संस्था आहे. तेव्हा तुम्ही म्हणताय तसं हे नुसतं वैयक्तिक नाही आहे हे प्रकरण, कोणा एका व्यक्तीचं हा यंत्रणेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह आहे. आपल्याला त्या प्रश्नचिन्हाचं रूपांतर जर पूर्णविरामात व्हायला नको असेल, म्हणजे व्यवस्थेला विश्वासार्हतेला तडा, तर याचा नीट कठोर तपास. आणि म्हणून मी म्हणतोय की केवळ या एका प्रकाराचा नाही, आपणहून आता UPSCनी आणि लालबहादूर शास्त्री अकॅडमीनी आता आपणहून सुओमोटो अशी काही अन्य प्रकरणं आहेत का याचा सुद्धा खोलात जाऊन तपास केला पाहिजे.
आणि तिसरं, जर तिचे हे सगळे तिच्यावर झालेले आरोप जरी सिद्ध होत असतील, निष्पन्न होत असतील, तर कायदेशीर कारवाई म्हणजे ज्याला म्हणतो फौजदारी स्वरूपाची किंवा कारण फोर्जरी वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत, तर ती संभवते का?
सिद्ध झाले तर अर्थातच पुढची कायदेशीर आवश्यक ती सर्व गंभीर कारवाई होऊ शकते आणि मी पण म्हणेन झाली पाहिजे. फक्त आत्ताच्या तारखेला बोलताना एक रेंज आहे पूर्ण, की आत्ता हे जे लालबहादूर शास्त्री अकॅडमीनी तुमचं प्रशिक्षण स्थगित ठेवून तुम्हाला सांगितलं अकॅडमीत दाखल व्हा, तर हे आत्ताचं पाऊल बरोबर आहे. आता दाखल होऊन पूजाला जे विविध प्रश्न विचारले जातील त्याचे ती कागद पुरावे सादर करेल, त्यावरनं काय निर्णय होईल. तर कायदेशीररित्या बोलायचं तर पूर्ण रेंज खुली आहे अजून, ती म्हणजे सगळं ऐकून ठीक आहे आणि आवश्यक ते ठीक आहे, तुझ्यावर कारवाई पण सेवेत आहे आणि चला तुझं प्रशिक्षण पुढे चालू राहील. इथपासून ते तिची निवड रद्द होणे आणि सांगितलं जाणे की आता तू IAS अधिकारी नाही, ही रेंज पूर्ण खुली आहे आत्ता. पुढे आता अकॅडमी काय तपास करेल आणि त्यानुसार केंद्राचं DOPT काय निर्णय घेईल यावर ते पुढचं अवलंबून, आणि तपास झालाच पाहिजे. आणि जर त्यातनं निष्पन्नही हे झालं की अशा प्रकारचं अपंगत्वाचं सुद्धा खोटं प्रमाणपत्र, तर मग ते संबंधित देणाऱ्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
आणि UPSC किंवा IASच्या म्हणजे अकादमीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडलं किंवा याच्या आधी असं घडलं असण्याची शक्यता आहे?
निवडच रद्द झाली असे आधीचे दोन प्रकार मलाच माहिती आहेत.
बरं.
आणि मग आता ह्या निमित्ताने जरा आणखी शोधायला लागेल की असं काही घडलं आहे का. बघू, माझाही अभ्यास मी चालू ठेवून सांगेन.